नमस्कार. anil thatte पत्रकार आणि चर्चेत राहण्यासाठी काहीही करणारी व्यक्ती. मागे मराठी बिग बॉसमध्ये त्यांचा सहभाग होता. त्याच्याही आधी फार पूर्वी गगनभेदी नावाचं एक साप्ताहिक ते काढायचे आणि विविध कारणांनी ते साप्ताहिक चर्चेमध्ये राहायचं सातत्यानं. अर्थात ते चर्चेत राहण्यामागची सगळी कारणं चांगलीच असायची असं अजिबातच नव्हतं. आपण आत्महत्या करणार असल्याची जाहीर घोषणा त्यांनी यापूर्वी काही वेळा केलेली आहे आणि त्यातून प्रसिद्धी देखील मिळवलेली आहे, खळबळ माजवलेली आहे. परंतु प्रत्यक्षात त्यांनी घोषित केलेल्या त्या तारखांना आत्महत्या वगैरे काही अजून तरी केलेली नाही. फार पूर्वी त्यांनी बलात्कार कसा करावा या नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं आणि मग त्यानंतर साहजिकच मुंबईतील, ठाण्यातील, श राज्यातील महिला संघटनांनी त्यांना चांगलाच साजूक प्रसाद वगैरे देखील दिला होता. अशाच प्रकारच्या अनेक घटना सांगता येतील त्यांच्याबाबतच्या. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे अशा प्रकारे काहीतरी करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न करणारी ही व्यक्ती anil thatte. परंतु आज मी त्यांचा उल्लेख का करतोय तर सांगतो. पत्रकार प्रसन्न जोशी यांना आपण बहुसंख्य लोक ओळखत असालच. मराठी टी व्ही न्यूज चॅनलवरील आपल्या सगळ्यांना सुपरिचित असलेला असणारा तो चेहरा आहे प्रसन्न जोशी. अन्य अनेक पत्रकारांप्रमाणेच ते सुद्धा आता यूट्यूबवरती आलेले आहेत आणि बायोस्कोप मराठी या नावाचं एक यूट्यूब चॅनल त्यांनी नुकतंच सुरू केलेलं आहे. आपल्या या बायोस्कोप मराठी या चॅनलवरती त्यांनी नुकतीच या anil thatte महोदयांची एक मुलाखत घेतलेली आहे. त्या मुलाखतीचा विषय प्रामुख्याने शिवसेनेचे ठाण्याचे दिवंगत नेते आनंद दिघे आणि नुकताच प्रदर्शित झालेला धर्मवीर चित्रपटाचा दुसरा भाग हाच आहे. anil thatte हे प्रसिद्धीसाठी काहीही करणारे असले तरी ते बरीच वर्ष दिवंगत आनंद दिघे यांच्या सोबत होते हे वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळेच या मुलाखतीमध्ये anil thatte हे दिवंगत आनंद दिघे यांच्याविषयी जे काही बोललेले आहेत ते eknath shinde यांनी धर्मवीर चित्रपटाच्या दोन्ही भागांमधून त्यांना गुरुस्थानी असणाऱ्या दिवंगत आनंद दिघे यांच्याविषयी प्रवीण तरडे याच्या माध्यमातून जे काही दाखवण्याचा, मांडण्याचा, सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या सगळ्या म्हणजे स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेचा चक्काचूर करणारा आहे. आणि म्हणूनच त्या मुलाखतीची दखल घ्यावीशी वाटली आणि त्यानिमित्तानं सन्माननीय एकनाथराव शिंदे यांच्यासमोर काही प्रश्न उपस्थित करावेत, त्यांच्यासमोर काही प्रश्न ठेवावेत असंही वाटलं. त्यासाठी या एपिसोडचा प्रपंच आहे, बाकी काही नाही. धर्मवीर चित्रपटाचे एक किंवा दोन्ही भाग ज्यांनी पाहिलेत किंवा ज्यांनी ते चित्रपट पाहिले नाहीत परंतु त्याविषयी वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, त्यांना हे तर निश्चितपणे माहिती आहे की दिवंगत आनंद दिघे यांची महानता दाखवून त्या पाठोपाठ eknath shinde यांचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न म्हणजे हे धर्मवीर चित्रपटाचे दोन्ही भाग. स्वतः एकनाथराव शिंदे हे सुद्धा ही वस्तुस्थिती अमान्य करू शकणार नाहीत. तर आनंद दिघे यांची ती सगळी महानताच anil thatte या प्रसन्न जोशी यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये मोडीत काढताना दिसतात. त्यांच्या मते आनंद दिघे हे काही खास वकूब असलेले, काही विशेष मोठा आवाका असलेले नेते वगैरे काहीही नव्हते, तर ते एक उत्तम शिवसैनिक होते. शिवसेनेचे अन्य राज्यामधील जिल्हाप्रमुख जसे होते त्यापैकीच ते एक होते बस. anil thatte असं म्हणतात की मी आनंद आनंद दिघे यांच्या सानिध्यात आल्यावरती माझ्या असं लक्षात आलं की या व्यक्तीला आपण फार मोठं करू शकतो आणि मग मी त्यांना म्हणालो की ती किती दिवस असं शिवसैनिक किंवा शिवसेनेचा एखादा पदाधिकारी म्हणून राहणार, तुला मी खूप मोठा बनवू शकतो. त्यासाठी त्यांना मग आनंद दिघे यांनी मान्यता दिली, जे काही करायचं ते करा असं म्हणून. आणि त्यानंतर आम्ही नियोजनपूर्वक काम करून आनंद दिघे या नावाचा एक मोठा ब्रँड घडवला असं anil thatte म्हणतायत. पुढे ते असं म्हणतायत की मग आम्ही ठाण्यातील तत्कालीन सगळ्या पत्रकारांना हाताशी धरलं बघा, आणि मग आनंद दिघे यांचं उदात्तीकरण त्या पत्रकारांच्या माध्यमातून करण्याचा आम्ही यशस्वी प्रयत्न केला. मलंगगड आंदोलन चिघळवून त्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळवण्याचा आम्ही व्यवस्थित प्लॅन केला होता. त्याप्रमाणेच ते सगळं घडवून आणलं गेलं आणि मग ते आंदोलन आम्ही अधिक मोठं केलं आणि त्यातून आनंद दिघे यांनाही प्रचंड मोठं करण्याचा आमचा प्रयत्न यशस्वी झाला. anil thatte म्हणतात, मी आनंद दिघे यांच्या नावाभोवती धार्मिक, आध्यात्मिक आणि तंत्र मंत्र आदी स्वरूपाच्या अनेक दंतकथा रचल्या आणि त्या लोकांमध्ये पसरवल्या यशस्वीपणे, आणि त्यामुळे मग आनंद दिघे या नावाभोवती एक गूढ धार्मिक स्वरूपाचं वलय तयार व्हायला मदत झाली. आनंद दिघे यांचं नेतृत्व ठाण्याबाहेर नेण्याचा मी प्रयत्न करीत होतो, पण स्वतः आनंद दिघे ठाण्यापुरतेच मर्यादित राहू इच्छित होते, त्याच्यामध्ये ते खुश होते, समाधानी होते असं anil thatte म्हणतात. आणि तसंही ठाण्याच्या बाहेर कदाचित त्यांना किंमत मिळाली नसती अशी पुस्तीही ते जोडतात. आनंद दिघे अजिबात इतके मोठे नव्हते. आता eknath shinde त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करतायत आणि हे दिग्दर्शक प्रवीण तरडेचं डोकं आहे, त्याने हे eknath shinde यांच्या डोक्यात भरवलं. आणि कशासाठी, तर उद्या समजा उद्धव ठाकरेंमुळे किंवा न्यायालयाच्या आदेशामुळे बाळासाहेबांची प्रतिमा किंवा बाळासाहेबांचा फोटो वापरण्यावरती बंदी आली तर अडचण व्हायला नको म्हणून आपण आनंद दिघे यांचीच प्रतिमा इतकी मोठी करूया, इतकं त्यांचं उदात्तीकरण मोठ्या प्रमाणात करूया की त्यांनाच बाळासाहेब ठाकरेंच्या स्थानाजवळ नेऊन बसवूया, असा विचार प्रवीण तरडेने मांडला असं anil thatte या मुलाखती म्हण मुलाखतीमध्ये सांगतायत. आणि त्या मीटिंगला आपण स्वतः देखील उपस्थित असल्याचंही ते सांगतायत. बाळासाहेब ठाकरे हे आनंद दिघेंचा मत्सर करायचे सतत आणि ते पाहून मग आम्ही अधिक पेटून उठायचो आणि आनंद दिघेंना बाळासाहेबांपेक्षा मोठं करण्यासाठी प्रयत्न करायचो. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये खोपकर हत्या प्रकरणामध्ये दिघेंना अटक ज्या वेळेला झाली तेव्हा त्यांनी त्यांची जेलमधून सुटका झाल्यावरती एक खुनी म्हणून त्यांनी बाहेर येऊ नये, तर धर्मवीर म्हणून त्यांचा सगळीकडे लौकिक व्हावा, उदो उदो व्हावा, यासाठी आम्ही नियोजनपूर्वक कसे प्रयत्न केले ते सगळं anil thatte सांगतात या मुलाखतीत. आनंद दिघे हे काही फार बहुश्रुत नव्हते. त्यांना अग अगदी छत्रपती संभाजी राजांनी धर्मासाठी बलिदान दिलं आणि म्हणून त्यांना धर्मवीर म्हटलं जातं वगैरे हा इतिहाससुद्धा माहिती नव्हता, असं कोण म्हणतंय? anil thatte म्हणतायत. मी त्यांना संभाजी राजांच्या बलिदानां बलिदानाविषयी सांगितलं आणि मग खोपकर हत्या प्रकरणात त्यांना अटक होण्याच्या काही वेळ आधी अगदी मध्यरात्रीच्या सुमारास आनंद दिघे यांच्या हातापायाला साखळ्या बांधून एक फोटोग्राफर त्या मध्यरात्री बोलावून घेतला आम्ही आणि त्यांचे त्या साखळ्या बांधलेल्या अवस्थेमधील फोटो काढून घेतले आणि त्यानंतर मग त्यांना अटक झाल्यावर त्या फोटोच्या शेकडो मोठ्या मोठ्या फ्रेम बनवून, होर्डिंग बनवून आम्ही ठाण्यात सगळीकडे लावल्या, ज्यावरती लिहिलं होतं की ये जंजीर अब जनता ही तोडेगी. आणि मग त्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांचे मोर्चे काढले, महिलांचे मोर्चे वगैरे काढून आनंद दिघे यांना एका खुन्याच्या ऐवजी एका वाईट माणसाचा वध करणारे धर्मवीर असं करून टाकलं. असा दावा कोण करतंय? anil thatte करतायत. thane महापालिकेमध्ये शक्य असून देखील आनंद दिघे स्वतःच्याच पक्षाला म्हणजे शिवसेनेला बहुमत मिळवून देत नसायचे. आपल्याच पक्षाच्या काही उमेदवारांना पाडून त्या ठिकाणी ते विरोधी पक्षाचे लोक निवडून आणायचे असा दावा anil thatte करतायत. कशासाठी? कारण काय याचं? तर बहुमत मिळाल्या मिळाल्यावरती आपल्याला किंमत काय राहणार? मातोश्रीवरून बाळासाहेब सांगतील त्याला महापौर बनवावं लागणार. त्यापेक्षा बहुमत नसतानाही आपण आपल्या पक्षाचा महापौर बसवू शकतो, फक्त त्यासाठी मी सांगतो त्यालाच महापौर करा असं सांगून आनंद दिघे स्वतःचं महत्त्व वाढवून घ्यायचे असं anil thatte म्हणतात. आनंद दिघे यांनी भारतीय जनता पार्टीचा thane जिल्ह्याचा गड पूर्ण उद्ध्वस्त करून टाकला होता राजकीयदृष्ट्या, परंतु आता त्या पक्षाने पुन्हा बाळसं धरलेलं आहे eknath shinde यांच्या कारकिर्दीत, असं थत्तेंचं म्हणणं आहे. आणि मृत व्यक्तीच्या उदात्तीकरणाचा प्रयत्न eknath shinde करतायत ते काही योग्य नाही असंही शेवटी ते म्हणतात. असं आता या सगळ्यामुळे काही प्रश्न उपस्थित होतात. दिवंगत आनंद दिघे हे सर्वार्थाने महान होते, त्यांची कार्यशैली अजोड होती, असं जे eknath shinde यांनी प्रवीण तरडेच्या माध्यमातून या दोन्ही धर्मवीर चित्रपटाच्या भागांमधून सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला छेद देणारं हे anil thatte यांचं सगळं सांगणं आहे.
आनंद दिघे यांचा असा काही वकूब नव्हता किंवा त्यांचा तशा पद्धतीचा काही आवाका नव्हता आणि मी आणि माझ्यासोबतच्या अन्य काही मित्रांनी मिळून ठरवून आनंद दिघेंना मोठं केलं असं anil thatte यांचं म्हणणं आहे. प्रवीण तरडे याने ठरवून आनंद दिघे यांचं उदात्तीकरण केलं मोठ्या प्रमाणात आणि त्यासाठीचं सगळं नियोजन आपल्यासमोर झालं असंही थत्ते म्हणतात. हे सगळं माननीय eknath shinde साहेबांना मान्य आहे काय? मान्य असेल तर मग काही प्रश्नच नाही, परंतु जर मान्य नसेल तर या संदर्भात anil thatteंना काही जाब विचारला जाईल काय, की त्यांच्या या सगळ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं जाईल? परंतु जर दुर्लक्ष केलं गेलं तर मग ते जे काही सांगतायत ते सगळं खरं आहे असं जनतेला वाटेल आणि त्यातून मग eknath shinde गुरुस्थानी मानत असलेल्या दिवंगत आनंद दिघे यांचा मानभंग होईल, तो सहन केला जाणार आहे का? अशा प्रकारचे बरेच प्रश्न anil thatte यांच्या या मुलाखतीमुळे निर्माण झालेले आहेत. पाहूयात त्याबाबत काही उत्तरं नजीकच्या भविष्यकाळात काही मिळतात का. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का अभिव्यक्ती नसेल केलं तर आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.